निघालो आहोत गणपती आणायला. यावर्षीचा गणेशोत्सव पावसामध्ये आहे. पाऊस तर जोरात तयारी करून बसलेला आहे आणि आता आम्ही जाणार आहोत गणपतीच्या शाळेमध्ये. आमची टीम तयार आहे, सगळे नटून थटून तयार आहेत. आणि चला दाखवतो तुम्हाला थोडीफार डेकोरेशन कसं केलेलं आहे आम्ही. त्याच्यानंतर मग गणपती आमचे बाप्पा येऊन आगमन झालं की त्यानंतर तुम्हाला आणखीन दाखवणार आहोत सजावट. आगमनापूर्वीची ही साधारण तयारी. सगळं सेटअप तयार आहे, पाऊस पण तयार आहे. ह्या गाड्या निघाल्या आहेत गणपती आणायला. आम्ही पण चाललो आहोत गणपती आणायला. पावसाची थांबण्याची वाट बघतोय. पाऊस थांबला की आम्ही पण लगेच निघणार आहोत. ही आमची गणपतीची मूर्ती आहे. आता गणपतीच्या शाळेत आलो आहोत आणि आता नारळ वगैरे ठेवून आता आम्ही गणपती आमच्या घरी घेऊन जातो. मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती अरे आला, अरे आला,
मोरया, मोरया, मोरया. राऊतांचा राजा आला.
राजा राजा बाप्पा, राजा राजा आरकेंचा राजा, आरकेंचा राजा, बाप्पा बाप्पा मोरया, बाप्पा बाप्पा बाप्पा.
ए गणपती बाप्पा,
गणपती बाप्पा गणपती बाप्पा मोरया,
मोरया,
गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया.
मोरया,
ए पाय पाय खाली घेतला. गणपती बाप्पा
हा मंगलमूर्ती.
मंगलमूर्ती
मोरया.
गणपती बाप्पा
तुम्ही मागे या. मागे या.
मोरया.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा
मोरया. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया.
मंगलमूर्ती
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती.
मंगलमूर्ती गणपती
मोरया.
गणपती बाप्पा
बाप्पा
मोरया. मंगल मूर्ती. मोरया.
उंदीर मामा की.
जय. अरे उंदीर मामा की जय.